निपुण महाराष्ट्र अंतर्गत चावडी वाचन कार्यक्रम जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा बोरी येथे आज दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला गावातील बहुतेक जनमंडळी उपस्थित होती. विद्यार्थ्यांकडून वाचन करवून घेण्यात आले. त्या क्षणी उपस्थित मंडळी आपणास पाहावयास मिळत आहे. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा बोरी येथील मुख्याध्यापिका आदरणीय कुसराम मॅडम यांच्या मार्गदर्शनात हा कार्यक्रम गावामध्ये घेण्यात आला. या कार्यक्रमाला शाळेतील विषय शिक्षिका कुमारी गोरेकर मॅडम, सहाय्यक शिक्षक नलगुंटा सर, आत्राम सर तसेच श्रीरामवार सर उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याकडून पुस्तकाचे वाचन करवून घेण्यात आले. विद्यार्थ्याची वाचनातील प्रगती त्यांच्या पालकांना समजावी हा या चावडी वाचन घेण्यामागचा उद्देश आहे. तसेच विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास वाढावा, त्यांच्या वाचनास त्यांना चालना मिळावी, त्यांना प्रोत्साहन मिळावे याकरिता चावडी वाचनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले होते. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी एकदम उत्स्फूर्तपणे आपापल्या पुस्तकांचे वाचन केले. तसेच त्यांना खूप आनंद होत होता की आपण आपल्या आईवडिलांसमोर जाऊन आपण वाचन करून दाखवत आहोत. विद्यार्थ्यांची वाचनाची प्रगती बघण्याकरिता पालक शाळेत येऊ शकत नाही, कारण त्यांना कामावर जायचे असते. आदिवासी बहुल बोरी गावातील पालक हा शाळेत येऊ शकत नाही. त्याकरिता शाळेतील चावडी वाचनाचा कार्यक्रम हा गावातच घेण्यात आला आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून पालकांना त्यांच्या विद्यार्थ्यांच्या वाचनातील प्रगती कशी आहे हे समजण्यास मदत झाली. या कार्यक्रमात गावकऱ्यांनी खूप सहकार्य केलं, त्याबद्दल गावकऱ्यांचे शाळेच्या वतीने सर्वांचे आभार आहे. तसेच
सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
माझ्या शाळेतील नवनवीन उपक्रम बघण्याकरिता या चॅनलला सबस्क्राईब करा.